जमेल माझे चित्त तुझे, फक्त तू समोर असावा हा अट्टहास नाहीये. मी कुठेही असावं मला तू तिथे दिसावा हा अट्टहास असावा. माऊली म्हणतात माझ्यासाठी माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी. मी जेव्हा विठुरायाच्या दारात जाऊन उभा टाकावं त्या दिवशी मला कळावं सर्वागती राम देहा देही एक सूर्यप्रकाश सहस्ररश्मी. तुझी आवड निर्माण झाली की आपोआप कळालं की या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. फार साधे शब्द समजून घ्यायचा फक्त प्रयत्न करा. माऊली म्हणतात या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. ज्ञानभक्तीनं परिपूर्ण झालेलं व्यक्तिमत्व जगाच्या मालकाच्या दारातच जातं आणि जेव्हा ते परिपूर्णतेने जगाच्या मालकाच्या दारात जातं, कुठली आसक्ती न ठेवता, कुठलाही द्वैत न ठेवता, कुठलाही दंभ न ठेवता जेव्हा जगाच्या मालकाच्या दारात भक्त जातो, परिपूर्ण जातो, त्यावेळेस त्याच्यात आणि परमात्म्यात तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे तेव्हा कळतं. अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदिला माझा आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेज. हे ज्यांना कळालं त्या मंडळीचं संतत्व आम्हाला समाजाने समजून सांगावं आणि तेव्हा कुठे आम्हाला जगाच्या मालकाची ओळख प्राप्त व्हावी. म्हणून अगदी सामर्थ्याने ही भूमी ज्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झाली. श्री समर्थ आत्मानंद महाराज यांच्या यात्रा महोत्सवानिमित्त थाटलेला अखंड नाम सप्ताह गेली 83 वर्ष तुम्ही हा नामस्मरणाचा सोहळा अखंडितपणे इथे करताय. त्यातला तिसरा दिवस आहे, त्यानिमित्ताने kirtan रूपी सेवा अखंडितपणे तुमच्या समोर उपस्थित आहे. आणि जिथे संतांच्या चरणाची रज आहे, फार सुंदर वर्णन करतात महाराज. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. असं असं आहे का पाचवा दिवस? ओके, असं आहे का? बरं, पाचवा दिवस आहे. चला, पाचव्या दिवसाची kirtan रूपी सेवा माझ्या पदरात पडली, काही हरकत नाही. अगदी सुंदर नामचिंतनाचा अट्टास तुम्ही करता. सगळी मंडळी उपस्थित आहात. पंचक्रोशी मंडळीच्या उपस्थितीमध्ये, गावकरी मंडळीच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या सहकार्याने सुंदर असं रामायण कथा ज्ञानयज्ञ चालू आहे. आणि त्यामध्येच प्रभू रामचंद्राच्या चारित्र्याचं वर्णन करत असताना अगदी सुंदर असणारे कथाकार, गोड गायनाचार्य, उत्कृष्ट मृदुंगवादक विनेकरी दादा, चोपदार दादा, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्यांच्या सामर्थ्याने हा संकीर्तन सोहळा इथं उभा आहे. सगळ्यांच्या अट्टासाने, मदतीने, सगळ्यांच्या कृपेने अगदी सुंदर नामचिंतन चालू आहे. गोड नियोजन आहे. आणि एखाद्या गावामध्ये 83 वर्ष सप्ताह चालणं हेच फार मोठं सदभाग्य आहे. कारण कलियुग फार मोठं नाहीये, कलियुगाचा काळ फार कमी आहे. त्रेतायुग द्वापरयुगाच्या माध्यमातून जर विचार करायला गेलं तर द्वापार 8 लाख वर्षाचं, त्रेता 12 लाख वर्षाचं, कलियुग फक्त 4,23,000 एवढंच वर्ष आपल्या कलियुगाकडे आहे. त्यातलं 5,000 पूर्ण झालं. आता जे काही उरलंय तेवढं आपल्याला रामचिंतनामध्ये घालवायचंय. ते म्हणतात तेवढे आम्ही जगणार नाही. अरे तुम्ही जरी नाही जगलात तरी तुम्ही जे केलंय ते पुढच्या पिढीला मिळणार आहे. मी आज 100 वेळा राम म्हटलं आणि मी जर आज जीव सोडला तर माझ्या पुढे जी परंपरेनं राम म्हणतायत त्यांची मोजमापणी 100 पासून चालू होत नाही, 101 पासून चालू होते. पण नामदेवराय फार सुंदर म्हणतात बघा, व्हावे तया आयुष्य कोणाला मागताय? अकल्प आयुष्य व्हावे तया कुळ. म्हणजे हा व्यक्तिगत अभंग नाहीच आहे, हा अभंग परंपरेच्या आयुष्यासाठी आहे, हा अभंग प्रारब्धाच्या आयुष्यासाठी आहे, हा अभंग तुम्ही जे चालवताय नामचिंतन त्याच्या आयुष्यासाठी आहे. आणि जेव्हा आम्हाला कळतं की कुणीतरी दिलंय तेव्हा आम्ही गर्व करत नाही, कारण हे आमचं, माऊली म्हणतात माझं नाहीच आहे, बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली आवडी. उगाच कसा देव आवडेल? देव आवडायला भाग्य फार चांगलं लागतं दादा, उगाच कोणालाही देव आवडत. काही काही माणसांना म्हटलं का रे बाबा काय सुंदर त्या मंगळवेढ्यात सप्ताह चालू आहे, गेला नाही सप्त्याकडे? ते म्हणतो आपलं स्केड्यूल फार बिझी आहे. तुझं स्केड्यूल बिझी नाहीये, तुझं पुण्य तेवढं नाहीये. माझ्याकडे वेळ नाहीये हे कारण नाहीच आहे. चुकीच्या ठिकाणी वेळ दिल्यामुळे योग्य त्या ठिकाणी वेळ द्यायची ताकद तुझ्यात राहिली नाही. काही माणसांना म्हटलं का रे कीर्तनाला गेलता का? तो म्हणतोय मजा बघून आलो. काही म्हणले बसलो होतो जरा वेळ, पटलं नाही मधनच आलो. काही म्हणले शेवटपर्यंत बसलो, कळलंच नाही. चुकाच नाही ना आपल्या दादा, आपले पाय कीर्तनाकडे वळत नाही, आपल्याला kirtan कळत नाही. कीर्तनासारख्या धर्ममंडपात आपलं मन सुखावत किंवा स्थिरावत नाही, ह्यात खरंच आपला दोष नाही. माऊली सांगतात पाप जे म्हणता ना, पूर्वजन्मीचं पाप आहे जे भजन करू देत नाही, नामस्मरण घेऊ देत नाही. नामासी विन्मुख तो नर पापिया. जरा उशिरा करंट लागतो का? वाजवायच्या टाळ्या, वाट नाही बघायचं का शेजारचा वाजवेल पण मी तुम्हाला म्हटलंय ना वाजवा. अरे आनंद व्यक्त करा रे, फील the moment, प्रत्यक्ष जगत जा. आयुष्य आहे, जगून घ्यायचं रे. कीर्तनात बसलाय म्हणजे माहेरात बसलाय. जिथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा. kirtan चांग kirtan चांग होयांग हरी रूप. नामनव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग. जणी म्हणे ज्ञान देवा बोला भंग. नामनव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग. अधिकार कीर्तनाचा. सवळ्यातला विठेवरचा मालक नामदेवरायाच्या कीर्तनात प्रत्येकात येऊन नाचतो, ती जागा म्हणजे kirtan आहे. विठेवरचा मालकही भक्तांसारखा रमतो, ती जागा म्हणजे kirtan आहे. माणसाला माणसात बसवतं, धर्म शिकवतं, मानवतेची जाणीव करून देतं, धर्म शिकवतं. प्रत्येक माणसाला देव करायचं सामर्थ्य ज्या व्यासपीठात आहे त्याला kirtan म्हणायचं. एवढं अधिकारी व्यक्तिमत्व आहे, एवढं अधिकारी व्यासपीठ आहे. कशाला चिंता करताय? जगा ना. हसू वाटलं मोठ्यानं हसा, शेजारच्या कांटाळा बसू द्या, हसा, काय फरक पडतो? जगत सरे.
आनंद व्यक्त करत जा. संतांनी दुःखातही आनंद व्यक्त केला, आपल्याला आनंदात तरी आनंद व्यक्त करता यावा. आणि खरं सांगा, सुखातही ज्याला सुख भोगता येत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं? हसू आल्यावरही ज्याला हसू वाटत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं? फील the moment, जगा रे. हसू वाटलं मोठ्याने, रडू वाटलं मोठ्याने रडा. जगाच्या मालकाच्या दारात रडायला घाबरायचं, बिंदास रडा. नाचू वाटलं नाचा. असंही संसारात काही कमी नाचता का, है की नाही? बायकोनं नाचवलं, मेवण्यानं नाचवलं, सासऱ्यानं नाचवलं, जावायनं नाचवलं, दाजीनं नाचवलं, इथे काही कमी नाचता का? त्यांच्या तालावर नाचतोच की, इथे नाचा, आनंद व्यक्त करा. आता माय मावल्या म्हणत्याल नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. हा ना, त्याला जर चुकून कळलं नाचत होती कीर्तनात तर घरी गेल्या गेल्या सप्ता घेईल माझा. घरी गेल्या गेल्या म्हणीन लई संतीन आली होती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी तुझी महाराजीन काढतो. समाज आहे ग माय तो. लोकांचा बघण्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे. जी पोरगी वरातीत पब मध्ये नाचते ती सुशिक्षित आहे, पण जी कीर्तनात नाचते ती मात्र नालायक आहे. ज्या बाईनं अखंडितपणे संस्कार, मर्यादा, संस्कार, नाती सांभाळून संसार केला ती बाई थोडी कमी शिकली म्हणून लोअर क्लास आहे. जी जरा 2-4 वर्ग जास्त शिकली पण जिला नात्यांचाही आदर करता आला नाही, संस्कृतीही कळली नाही, ती चपल्या घालून चपात्या लाटते पण ती हाय क्लास. सोसायटी समाजाने खतरनाक मेंटेन केली. आणि शेवटी हे कलियुग आहे, इथे ज्या गोष्टीची क्वांटिटी जास्त आहे तिथे क्वालिटी मान्यता देत. सगळ्या लोकांनी मान्य केलं की आम्ही करतोच. चाणक्य 5000 वर्षापूर्वी सांगतात, हा असा बुद्धिमत्तेचा समाज आहे, इथे 4 माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे का खोटं? बसलेले बरं, एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला धरून आणलंय का बळजबरीने आलाय? दोन्हीचा अर्थ एकच होता. धरून आणलं काय बळजबरीने येलं काय, दोन्हीचा अर्थ आहे. थोडं विचारही करत अरे काय बोलतोय महाराष्ट्राचं, आहे की नाही? बरं, बळजबरीने आणलंय का मर्जीने आलाय? मर्जीने आलायत ना, स्वतःच्या स्वतःच्या मर्जीने आलायत, मग तसं बसा, बोलत जा. नाही, काही काही माणसं मुद्दाम करतात, त्याला महाराजाची जिरवायची असते. तो कीर्तन मित्राला म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, आपलं ज्ञान शिकली होती, येड्यात काढीत होती आपल्याला, बघत होतो, निस्ता बसलो होतो, हसलो नाही बोललो नाही. कशाशी खाता करावं असं काही नाही पण आहे आपल्याकडे. 7 कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची. विनोद नाही हा, not a joke. तुळशीरामांमध्ये वर्णन आहे, रावणाच्या एका घराची एक चौकट 2250 किलोची आहे. रावणाच्या एका घराची एक चौकट 2250 किलो. मंगळवेढा कर, सोपं सांगते, रावणाची एक चौकट विकली तर 35 वेळा आमदार होता येतोय. किती किती चौकट? अशा 7 कोटी चौकटी ज्याच्या घराला आहेत. फक्त चौकटी सांगते मी, हा, भिंती नाही. चौकट कळते ना? अशी अख्खी लंका सोन्याची. लंका कोणाची? भिका पाटलाची.
तेव्हा लंका कोणाची? लंका रावणाची नाही, लंका महादेवाची. लंकेचं स्थापत्य महादेवाचं आहे, रावणाचं नाही. आपण लंकेची पार्वती म्हणतो बघा. लंका निर्माण केली ती महादेवानं, प्रभू शिवानं. पण लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय, कारण रावण जातीने ब्राह्मण आहे. म्हणून तर जनक राजाचं ज्यावेळेस सीतामाईचं स्वयंवर घडलं गेलं त्यावेळेस रावणही स्वयंवराला आलाच होता की, पण तिथे क्षत्रियासाठी निमंत्रण होतं, ब्राह्मणांसाठी. तिथे कोण होते? शूरवीर होते, क्षत्रिय होते. मग हे क्षत्रिय नव्हते, हे जातीने ब्राह्मण गेले आणि म्हणाले जनक राजाला, जनका आधी कन्या देता का आधी धनु देता? राशीनुसार ज्या आपल्या राशी आहेत त्या राशीमध्ये पहिलं कन्या राश येते आणि नंतर धनुरास येते. त्यावेळेस जनक राजा रावणाला म्हणाले, नक्षत्रही कुशलो भवत, नक्षत्र कुशलो भवत. तुम्ही नक्षत्रात कुशल आहात कारण तुम्ही ब्राह्मण आहात, पण तुम्ही क्षत्रिय धर्मात कुशल नाही आहात. मी त्याच व्यक्तीला माझी मुलगी देणार जो परिपूर्ण पुरुषोत्तम असेल, ते प्रभू रामचंद्र होते. प्रभू रामचंद्र हे परिपूर्ण पुरुषोत्तम आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्याकडे कुठलाच गुण नाही असं चारही पुरुषार्थ साधणारं व्यक्तिमत्व प्रभू रामचंद्र. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. तुम्ही म्हणताल कसा? लढले ते धर्मासाठी, लक्षात ठेवा, लढले ते धर्मासाठी. पैसेही कमी, अयोध्येचे राजे होते, सोपे होते का? चला, काम म्हणाल तर एक पत्नी. कसं होतं? एक पत्नी, एक वचन. त्याच्यामुळं कामही त्यांना नाडता आला. आणि एवढं सगळं केल्यावर जो प्रभू रामचंद्राचा अवतार महाविष्णूचा, त्यांना मोक्षाचं काय पायाशी ना तो. आणि पुरुषार्थ साधत जा. धर्मासाठी जगताही आलं पाहिजे आणि धर्मासाठी मरताही आलं पाहिजे. अरे नाही जगता आलं धर्मासाठी तरी चालेल, पण ज्याला धर्मासाठी मरताही आलं ना तो पुरुषार्थ साधला जातो, ज्याला धर्म टिकवता आला. सगळ्यात मोठा पुरुषार्थ धर्म आहे. पहिला पुरुषार्थ धर्मच आहे. धर्माचे पालन करणे पहिला आहे. संतांनी सांभाळला, आपल्यालाही सांभाळता आला पाहिजे. आणि आपण अशा मातीत जन्माला आलो, दगडालाही देव करायची ताकद जात आहे ना, त्याला हिंदू म्हणायचं एवढं सामर्थ्य आपल्या धर्मात आहे. प्रामुख्याने सांगायचं रे, to be a proud Hindu. सामर्थ्याने सांगायचं हिंदू आहे. लावतो कपाळाला गंध, घालतो गळ्यात माळ, मानतो विठ्ठलाला, अरे करतो आई बापाची सेवा. आहे कोणाचं तरी वरद हस्त म्हणून जगतो, कोणाची तरी कृपा आहे म्हणून आयुष्य परिपूर्ण आहे माझं. मला चाकर म्हणून घ्यायला लाज वाटत, पण माझा मालक फार मोठ्या मनाचा आहे. माझा मालक मला दास जरी केलं तरी अधिकार मात्र मालकाचेच देतो. नोहे सारिता तो वेगळं करतच नाहीये मला. एवढं फार सामर्थ्य रे आपल्या मातीत, फार. आणि मी कौतुकानं नाही, स्वाभिमानानं सांगेल, माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं शेतकऱ्याचं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली तरी तो तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार. एवढे संस्कार माझ्या धर्माचे, माझ्या धर्मावर आहेत. आणि असावेत.
शंभरातला एखादा वाईट निघाला म्हणून तुम्ही 99 पोरांना नावं ठेवू शकत. आजही आमची शेतकऱ्याची पोरं आई बापाच्या स्वप्नासाठी देहपणाला लावतात. व्यवसाय करायला मागं पुढे बघत नाही. अरे पानाची टपरी, वडापावचा गाडा, लोकांच्या दुकानात हाताखाली काम करेल, पण पैसा कमावणार, मोठी स्वप्न बघणार आणि बघायचंच, पैसा कमवायचाच, परमार्थ नंतर.